रामकृष्ण हरी मित्रांनो, मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जावो, ईश्वरचरणी हीच प्रार्थना असेल. आणि आपल्या वर्षाचा पहिला सण सुरू, म्हणजे पहिला सण आहे उद्या मकर संक्रांत. तर तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला बस.
पाटा.
आणि चांगल्या चांगल्या कमेंट करा, लाईक करा.
जाईल ना.
पहा, शुभांगीचं चालू आहे पूजा.
पतंगाला पैसे दे.
जाय बाबा, जाय.
आज भोगी आहे आणि उद्या मकर संक्रांती आहे.
किती रुपये? किती रुपये?
उठ उठ.
हा, किती रुपये?
नवीन लोक.
थांब.
60 रुपये.
किती?
60.
काय?
खरा म्हणजे पण.
काय झालं, काय झालं, काय झालं?
हा, खरा.
त्या पतंगाला पैसे द्यायचे म्हणजे.
ए, आता उद्या, आज नाही, उद्या आहे मकर संक्रांत, आज भोगी आहे.
हा, खरं देतो ना. हा, खरं ना.
शुभांगी, कसं वाटतंय?
खरं ना.
ए, बोल की. हे जाऊ दे रे ते भाई.
होय, शपथ ना. हा, हा ना. हा ना.
मार खायचा तुला? उठू, मार खाऊ, मार खायचा तुला?
जाय लवकर.
जा लवकर, काय सांगितलं ते काम ऐक, पळ. काय नाही ते का?
पाटान सागर, जाय.
जा सागर, पाटान पळ.
जाय बाहेरच मध्ये ये.
उठ.
मांजर बी आलं का बघून ये.
मांजर बघून यायला का?
सर्वांना हॅपी मकर संक्रांत. हे बघा, मी साहित्य घेतलंय.
काय काय आहे का?
हे बघा, वाणाचं सामान आहे.
पूजा सामान आहे सगळं. हां.
आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हां, अजून?
आणि पाच खण म्हणतात त्याला.
हां, मग सगळीकडे खणच म्हणतात.
पाच खण आहे. हा.
चला, पूजा चालू आहे आणि उद्या मकर संक्रांती, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, बरोबर ना का? आणि घागरा टाकला आज नवीन. नवीन आहे का ग? यावर्षी आणलाय का?
हो, आणला ना, घेतली तुम्ही साडी मला.
हां, साडी घेतली नाही. <laughs> अगं, एवढ्या साड्या भरल्यात कपाटामध्ये. चला म्हणलं ॲडजस्ट करा एवढी वेळेस, पुढच्या वेळेस घेऊ.
उठ बाबा तिथून, उठ, सरळ बस.
मस्त घागरा, गजरा आणि गुलाब. चल सरकले. ए,
स्टॉप करा.
करतो, स्टॉप करतो मग.
स्टॉप करा.
चल, करतो करतो, स्टॉप करतो, चल.
मी काय म्हणायला ऐकायचं नाही का?
हां, बोल की.
थोडं पण ऐकायचं.
तू मांड, पूजा मांड व्यवस्थित. तुझं काम कर, आवर. ए, भांडणं करू नका रे. बाकी आज गिराईक कमी होतं.
मला वापरून घे.
हा.
बाद्या पैसे दिले म्हणून
ए, आवाज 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 करू नका.
हा, जाय का कुठे जाय.
चल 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 चल, निघ पटकन पटकन. चल, निघ निघ पटकन निघ, चल बाहेर निघ, चल.
ए, बोल नको. अभ्यास करा की जरा, अभ्यास करा की. कर की जरा अभ्यास.
मम्मीला करू दे शांततेने पूजा करू द्यायची मस्तपैकी. सगळे हातपाय बघ कसे झाले, पाय बघ कसे झाले, पाय पाय बघ कसे झाले. दिवसभर खेळायचं इकडं तिकडं.
चल चल जाय पटकन पटकन जाय.
सर हो, ते गुलाबाचं फुल तर <laughs> असं वेगळं दिसायला लागले, वरती आल्यासारखं, गोंडावरती आल्यासारखं वाटायला का नवीन हे झेंडी लावल्यासारखं वाटायला, झेंडी लावल्यासारखं <laughs> असं वाटायला लागलं. सत्यनारायणाची पूजा मांडायलीस. हे बोट चौक नको. होय का शुभांगी, खरं सांग, असं वाटायला ना सत्यनारायणाची पूजा मांडायलीस तू?
उद्या सत्यनारायण करता येते संक्रांतीच्या दिवशी, कारण तर उद्या एकादशी यायला.
हां, करताय ते? हां, तसं काही नाही. सत्यनारायण आपण करू एखाद्या दिवशी, बरं खरंच करू ग. बरेच दिवस झालं सत्यनारायण केलं नाही. सत्यनारायण केलेला चांगला असतं, 2-3 महिन्यात, 4-6 महिन्यात एखाद्या वेळेस करायला पाहिजे. पण आपण आता बरेच दिवस झालं आपल्याकडून करणं झालं नाही, पण लवकरच करू असा विचार आहे माझा. आता काय करायचं सुगडे, आपलं खणं हे करून घ्यायचे पहिले, है ना?
हळद कुंकू लावून घ्यायचं.
हळद कुंकू लावून घ्यायचे. तांदूळ जरा जास्त जास्त ठेव ना ग, कमी आणले होते काय?
कमी नाही आहे, तेवढ्याच टाकायची बस झाली.
हां बरोबर, राहू दे त्या हिशोबाने. कसा वाटतोय गजरा? आणि शुभांगी चालू आहे पूजा. पानं बी ठेवावं लागतात का नागिलीचे?
काहीतरी डिझाईन करायची थोडी.
असं आहे का?
एक ठेवतात ना मागेच गणपती.
असं का? मकर संक्रांती सणाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. <laughs>
आता कुठं मधात गणपती
ए ए तसं करू तसं.
आला ना गणपती. चल निघ पटकन बाहेर निघ, चल चल.
ए भांडणं करू नको रे, मारू नको त्याला, कशाला मारायला? सक सक सक.
तेच अवचिनणार आहे तुम्हाला माहित नाही.
चला, पोटात कावळे वरडायला लागलेत, आता जेवण करायचं लगेच पूजा झाली की. ए गुलाबाच्या पाकळ्या मस्त डिझाईन व्हायली का शुभांगी? छोटासा परिवार आणि छोटीशी पूजा, बरोबर आहे?
तुम्हाला म्हणलं तुम्ही हिरव्या बांगड्या आणा, मस्त सजावट होत होती,
हां, हिरव्या बांगड्या, हिरव्या बांगड्याचं काय आता नवीन
सजावट होत होती मस्त डिझाईन.
बांगड्याला मला? हां हां हां, जाऊ दे, जे आहे ते कर. सगळं परफेक्ट नसतं, सगळं परफेक्ट होत नाही ग, काही ना काही राहतं, काही ना काही चुकतं.
मी आता घरात बाहेर जातो दाद्या.
तरी बी खूप छान वाटायला लागलं. गुलाबाच्या पाकळ्याने मस्त वाटायला लागलं ग पानं ते.
अच्छा कसं?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे केलं का ग तिळाचं? म्हणजे कुठलं की नाही तू अजून? म्हणजे बारीक केलं का तिळ?
तिळवा नाही केला.
नाही केला तिळ.
पप्पा कधी बोलले तिळगुळ घ्या गोल गोल बोला.
हे दादू, दाता काढू नको रे. उठ, हात पाय जाय पळ. नको रे, मार नको त्याला.
बोलते का जो मध्ये होते.
आवडला काय झालं? चला मग आवडा.